हॅलो, नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षाचा पहिला शनिवार रविवार आणि आम्ही sahyavardi आज हरिश्चंद्रगडावर चाललेलो आहोत. तर चला या हरिश्चंद्रगडाचा हा थरारक नजारा आणि भव्यता बघूयात.
harishchandragad हा पुणे, ठाणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असलेला अजस्र असा डोंगर आहे. पुण्यापासून याचं अंतर साधारण 180 किलोमीटर आहे. पुण्यावरून आपल्याला राजगुरुनगर, आळेफाटा आणि मग नंतर ओतूर मार्गे हरिश्चंद्रगडाकडे जाता येतं. आत्ता गडावर जाण्यासाठी 3-4 वाटा आहेत आणि त्यातील जुन्नर तालुक्यातून खिरेश्वराकडील वाट ही सोपी आहे, त्यामुळं साधारण जास्त लोक या बाजूने जातात. माळशेज घाटामध्ये खुबी फाट्यापासून खिरेश्वर गावापर्यंत आपल्याला जाता येतं आणि मग खिरेश्वरापासून साधारण 5-6 तासांचा trek करून आपल्याला वर जायला लागतं. दुसरा मार्ग म्हणजे नळीची वाट. हा रस्ता सगळ्यात अवघड आहे. या वाटेने तब्बल 10-12 तासांचा आणि ज्यात रॉक क्लाइम्बिंग करावं लागतं असा खडतर trek आपल्याला करायला लागतो. आणि तिसरी वाट म्हणजे आपण आज ज्या मार्गाने वरती चाललो आहोत ती Pachnai मार्ग आहे. या वाटेने गेल्यावर आपल्याला पायथ्यापासून गड सर करण्यास साधारण 3 तास लागतात. डोंगर पायथ्यापासूनच जंगलवाट सुरू होते आणि मग आपला trek चालू होतो तो वेगवेगळ्या पक्ष्यांच्या किलबिलाटाने. जणू काही हे पक्षी आपले स्वागतच करत आहेत. ही डोंगररांग kalasubai अभयारण्य क्षेत्रात येते आणि त्यामुळे इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि वनस्पती पाहायला मिळतात. काही झाडांवर त्यांच्या नावांचे सूचना फलकही लावले आहेत. थोडासा घाट रस्ता चढून गेल्यावर आपल्या नजरेस पडते ती अजस्र अशी डोंगररांग आणि डोंगरांच्या कड्यामधूनच आपली वाट जाते. एका बाजूला खोल दरी तर दुसऱ्या बाजूला हा अजस्र कडा. भन्नाट असं दृश्य आपल्याला अनुभवायला मिळतं. भरपूर चढाई असल्यामुळे इथं प्रत्येकानं 3 लिटर पाणी तरी बरोबर घेऊन ठेवावं. पावसाळ्यानंतर या रस्त्यावर कुठेही पाण्याची सोय नाहीये, त्यामुळे रस्त्यात आम्हाला 2-3 ठिकाणी सरबताचे स्टॉलही दिसले. शेवटच्या टप्प्यात एका ठिकाणी खडकामध्ये पायऱ्या कोरल्या आहेत आणि इथं रेलिंगच्या साहाय्याने आपल्याला हा पॅच चढून वरती जावं लागतं. ही चढाई झाल्यावर आपल्याला डोंगराचे पठार दिसू लागते आणि मग आपण माथ्यावर जाऊन मंदिरापाशी पोहोचतो.
छत्रपती shivajimaharaj की jay shivaji, jay bhavani.
पठारावर गेल्यावर आपल्या दृष्टीस पडते ते हरिश्चंद्रेश्वराचे पौराणिक असे मंदिर. पुरातन भारतीय स्थापत्यशास्त्राचे हे एक उत्तम उदाहरण आहे. याची पायापासूनची उंची ही 16 मीटर आहे आणि मंदिराच्या कडेला 2 पाण्याचे टाके आहेत, ज्यातून मंगलगंगा नदीचा उगम झालाय असे म्हटले जाते. मंदिरावरील नक्षीकाम हे अतिशय सुबक आणि सुंदर आहे. यातील काही चित्रांमध्ये आपल्याला त्यावेळेच्या सायकलीही दिसून येतात. मंदिराच्या बाजूलाच काशी तीर्थाचं एक मंदिर आहे की जे संपूर्णपणे एकाच दगडात कोरले आहे आणि याच मंदिराच्या डाव्या बाजूला चांगदेवाचं वर्णन करणारी देवनागरी भाषेतील लेख दिसतो. या मंदिराचं दक्षिण भारतीय मंदिरांशी साधर्म्य आपल्याला दिसून येतं. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला गणपतीची मूर्ती कोरलेली दिसते आणि ही मूर्ती तितकीच सुंदर आणि सुबक अशी आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला अतिशय मोठी अशी केदारेश्वराची गुहा आहे, ज्यात मोठं शिवलिंग कोरलं आहे जे संपूर्णपणे पाण्याने वेढलेलं असतं. या शिवलिंगाची उंची पायापासून 5 फूट आहे आणि पाणी आपल्या कमरे इतकं खोल आहे. हे पाणी 12ही महिने बर्फा इतकं थंड असतं. काही वर्षांपूर्वी पिण्यासाठी उपयोगात येणारे हे पाणी आज मात्र अशुद्ध झालेलं दिसतं. या गुहेची एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे की पावसाळा सोडून बाकीचे महिने वरील टाक्यांमधून गुहेमध्ये पाणी पाझरत असतं आणि पावसाळा चालू झाला की हा प्रवाह बंद होतो आणि काही वेळेस तर असंही झालं की ही गुहा पावसाळ्यात कोरडी असते. मंदिर आणि गुहा पाहून झाल्यावर आम्ही kokankadयाकडे निघालो. रात्री कड्यावरच मुक्काम केला. थंडी बऱ्यापैकी होती, त्यामुळे रस्त्याने जातानाच प्रत्येकाने शेकोटीसाठी बरेच सरपण गोळा करून आपापली मोळी बांधून ते टेंटपाशी आणून ठेवलं होतं. गार वारा, शेकोटी, नवीन मित्र आणि आकाशात लाखो चांदणे, वा मस्त मजा आली. आणि अमावस्या असल्याने आमच्या भूताच्या गोष्टींना तर पूरच आला होता, त्यामुळे सगळ्यांचीच घाबरगुंडी उडाली होती. जसा जसा अंधार पडू लागला तसे तशी रात्र आपले चांदण्यांचे खेळ रंगवू लागली. आलेल्या सर्वांपैकी आजपर्यंत इतके तारे कधीही पाहिले नव्हते जे त्या रात्री आम्हाला पाहण्यास मिळाले. अमावस्या असल्याने आणि हवेत कसलंही प्रदूषण नसल्याने अद्भुत नजारा दिसत होता आणि त्यातच हे कमी म्हणून की काय आम्हाला तुटता ताराही दिसला.
सूर्योदय पाहण्यासाठी सकाळी सर्वजण लवकर उठून taramati shikharaकडे गेलो आणि तिकडे जाऊन जो काही नजारा दिसला तो अविस्मरणीय होता. कोणत्याही ठिकाणी मुक्कामी जायचं असल्यास आपल्याला एक सूर्योदय आणि सूर्यास्त पाहता येईल अशी योजना करावी. taramati shikhar चढताना kalasubai च्या रस्त्याची आठवण झाली. जसजसं आपण वरती जाऊ तसतसं आपल्याला एक एक अजून एक शिखर दिसत जातं आणि kalasubai सारख्याच इकडच्या रस्त्यातही काही शिड्या लागल्या. या शिड्यांवरून जाताना सर्वांनाच थरारक असा अनुभव आला. आणि मग वरती गेल्यावर sahyadri ची ही अफाट डोंगररांग दिसू लागली. kokankadयापासून साधारण एक तासाची चढाई केल्यावर सगळ्यांचीच दमछाक होते, पण शेवटी शिखरावर पोहोचल्यावर जो काही आपल्याला आनंद मिळतो ना तो शब्दात सांगता येत नाही. शिखरावर पोहोचल्यावर आपला भगवा मानाने डौलताना दिसला ना की सगळा थकवा कुठच्या कुठे पळून जातो आणि आपल्यात एक नवा जोश निर्माण होतो.
kokankada हा या किल्ल्याचे मोठे आकर्षण आहे. 3000 फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी 75 फूट अंतर्वक्र आहे. कड्याच्या माथ्यावर झोपूनच याचे विराट रूप पाहावे लागते आणि हा महाराष्ट्रातील सर्वात उंच असा कडा आहे. महाराष्ट्रातील इतर पारंपरिक किल्ल्यांपासून हा किल्ला वेगळा आहे. या किल्ल्यांमध्ये आढळणारी तटबंदी येथे दिसत नाही आणि या किल्ल्यावर प्राचीन लेणी आहेत. 12व्या शतकापेक्षाही जुने असं शालिवाहन काळातील शिवमंदिर. येथील एका गुहेत चौथरा आहे आणि चांगदेव ऋषींनी 1400 वर्षे तप केले होते असे इतिहास लिखित आहे. गडावरून नाणेघाट, kalasubai, अलंगमदन कुलम, भैरवगड, हडसर, चावंड हा परिसर दिसतो. अशा तऱ्हेने अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला harishchandragad हा ट्रेकर्सची पंढरी ठरतो.